Hi friends, welcome back to स्वराजची दुनिया. स्वराजच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि 2 दिवस ब्लॉग नव्हता. ब्लॉग का नव्हता याचं कारण सांगू का? तर याचं कारण काहीच नाही आहे, कारण की तुमची ताई आळशी झालेली आहे आजकाल. ती घरी आली ना की तिला काम दिसतं आणि मग थांबा जरा तुम्हाला सांगते. मी झाली आळशी. आळशी तर झालीच आहे, तो तर प्रश्नच नाही. स्वरा ऐकते, स्वरा म्हणते तू आहेच आळशी. वाजवतीये ती, बेड वाजवतीये. आता काय तुम्हाला सांगू, गप ना, का वाजवती, का का करते तसं? य तांदूळ नीस इकडे, इकडे तांदूळ नीस. ते नाही करणार बरं का, पण असे त्रास देत राहील. हिचे पेपर चालू आहेत, पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगायचं, स्वराचे ना पेपर चालू आहे. गप ना स्वरा, ऐकणारच नाही. त्याच्यामुळं स्वराचे पेपर चालू आहे, त्याच्यामुळं मला पण व्हिडिओ बनवायला टाईम भेटत नाही. आता हे रिझन नाही आहे, स्वरा म्हणते हे रिझन नाही आहे, माझं नाव घेऊ नको. तर खरंच हे पण रिझन नाही आहे. ब्लॉग बनवायचा मलाच कंटाळा येतो आहे आजकाल. आणि काय सांगू तुम्हाला, कंटाळा खरंच येतोय मला आजकाल, खूप कंटाळा येतो. टाईम भेटत नाही. असं माझं रडगाणं असतं ना, ते रडगाणंच आहे. आणि ह्या डब्यात काही बसत नाही, कुठे ठेवायचं. घरी आले ना की कामं दिसतात घरातली बरं का, फक्त फक्त कामं दिसतात. आणि आता पण कामच दिसत होते. गप ना बाळा, बाळ काय ऐकत नाही बरं का, बाळाला ओरडल्याशिवाय बाळा ऐकणार नाही. बघ इथं ठेवते, याच्यात ठेवते.
लवकर.
पापड फ्राय करू काय? पापड फ्राय करू का? पडशील खाली बरं का स्वरा. पापड्या फ्राय करते मस्त. काय बाबू, 4 पापड्या फ्राय करते. हे बॉबी
कर ना लवकर लवकर ग, लेट झाले.
बॉबी तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे तर बॉबीच बोलतात बाबा. लहानपणी भेटायची पाकिट, आता भेटतात की नाही काय माहिती मार्केटमध्ये. काय राजा
लवकर कर.
थांब जरा.
काय करू काय ते सांग. हे फक्त फ्राय करून ठेवते. सर पडशील ना, धबदिशी पडशील बरं, तुला मी आताच सांगते. ऐकायची नाही अजिबात, अजिबात ऐकणार नाही ती. ऐकलं तर नाव खराब होईल, आईचंच नाव खराब होईल नाही का. स्वराने ऐकलं म्हणून. उद्या आहे ना, उद्या नाही परवा विचार करत होते साबुदाण्याची खिचडी बनवावी. आता काही कोणते सण नाही काय नाही ना, तर म्हटलं साबुदाण्याची जरा खीर बनवावी. आणि गरमी खूप वाढली, खूप गरमी वाढली, उष्माघात आहे ना खूप आहे यार टेम्परेचर.
काहीतरी थंड बनवायचं तर गरम बनवती.
काहीतरी थंड बनवायचं तर ही गरम बनवते असं स्वरा म्हणते.
लवकर.
बनवू काय बनवू ताक
लवकर.
लवकर, हेच ऐकत राहतो मी तिचं आणि माझं. तुम्हाला दाखवू का तिला काय करते ती. हां, उष्माघात झालंय, आपल्या त्वचेची पण काळजी घ्या. काहींना चक्कर येते बाबा. आम्ही बस आमच्या इथं दोनच बस येते यायला. अक्षरशः 7, 7:30ला जरी निघालं ना, 7, 7:15ला जरी निघालं ना तरी 8:45 वाजतात. म्हणजे एवढं ट्रॅफिक होतं, सगळे रस्ते खोदून ठेवलेले आहेत ते. हे मी तुम्हाला वारंवार माझ्या व्हिडिओमध्ये सांगते की बाबा रस्ते खोदून ठेवलेले आहेत, खोदून ठेवलेले. पण रस्ते खोदल्यामुळं ना आणि बस शॉर्टेज असल्यामुळं ना, एकतर छोटी बस असते, इतकं सफोकेशन होतं ना. त्या दिवशी एका मुलीला बसमध्ये चक्कर आली, बिचारीला बसायला सीट नव्हतं, चक्कर आली. आम्ही तर कंटिन्यू उभं राहूनच येतो बसमध्ये, पण जाताना पण उभं राहूनच, कारण की बसचं शॉर्टेज काय करणार. जॉब पाहिजे आपल्याला, सॅलरी पाहिजे, सगळंच मनासारखं होत नाही ना, कॉम्प्रोमाइज करायला लागतं. तसंच काहीच आहे आमचं पण, कॉम्प्रोमाइज आम्हाला करायलाच लागतं. आणि हिचं काय चालू आहे तुम्हाला मी सांगते, स्वराचं ना काय चालू आहे तुम्हाला मी सांगते. बघा मला पण गरमी खूप, स्किनची काळजी घ्या. घरी आले ना पहिले मी तोंड धुते आणि फेसवॉश यूज करते. थोडंसं आहे ना हे पण लावते बरं का झोपताना, नाव पण आठवना. मम्मी विसरभोळी झालेली आहे स्वराची. सर त्याला काय म्हणतात ते, Gel gel gel, aloe vera gel लावते.
Moisturiser.
अशी थोडीशी काळजी घेते मी, पण कधी कधी नाही होत घ्यायला. गरमी भरपूर गरमी आहे. चला जेवण बनवते. काय ही आहे ना मला मधीच स्वरा ते काय परत कपाट पडलं, आमचं कपाट परत पडलं, तुम्हाला दाखवते. हा जो स्वराचा बुकांचा ड्रावर आहे, हे बघा इथून आहे ना ही फळी जी निघाली आहे ती निघालीच आहे. आणि ही बुकं बघा कशी आहे, वजन त्याला हेवी झालंय, खूप हेवी झालंय. असं कोंबून आणायचं आणि कोंबून ठेवायचं, आणायचं आणि कोंबून ठेवायचं, असली गत. पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो प्रकार घडलाय तो अतिशय अतिशय निंदनीय आहे. काय चुकी होती त्या निष्पाप जीवांची, त्यांच्या आईची? जन्मतच ते आईला पोरके झाले. हे स्वराचे हात बघा, काय चुकी होती यार त्यांची. 30 लाख रुपये सिझरिनसाठी ते डिपॉझिट भरलं नाही म्हणून त्यांना ससून रुग्णालयात जायला सांगितलं. किती जीवन अवघड झाले. जीव किती स्वस्त झालेला आहे हे बघून असं वाटतं, जीव किती स्वस्त झालेला आहे. पैशापुढे जीवाची काहीच किंमत नाही. किती स्वस्त, पैसे नाही हॉस्पिटलमध्ये येऊ नका. अशा आपल्या आजूबाजूला हॉस्पिटलमध्ये भरपूर प्रकार घडतात. आजूबाजूला पण असे हॉस्पिटल आहे, असं नाही की ते नामांकित हॉस्पिटल आहे म्हणून त्याच्यामध्येच प्रकार. असे आपले सार्वजनिक हॉस्पिटल तर घडतातच घडतात, पण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पण तसंच आहे. त्यांचे फीज एवढे आहेत की आपण अफोर्ड नाही करू शकत. जे मिडल क्लास आहेत ते नाही अफोर्ड करू शकत. त्यांची चेकअप फी, त्यांची जनरल फी, प्रत्येक डॉक्टरांची फी, त्यांच्या RMOची फी डेंजर आहे. अफोर्ड नाही करू शकत आपण लोक सर्वसामान्य. आता हॉस्पिटलमध्ये जाताना पण विचार करून जायला लागेल, आपल्या खिशात पैसे असेल तरच आपण जा. आणि त्या हॉस्पिटलला नामांकन होते धर्मदाय हॉस्पिटल, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला धर्मादाय हॉस्पिटल. कशाला ते धर्मादाय हॉस्पिटल? नक्कीच ते धर्मादाय हॉस्पिटल होतं का? मला तर नाही वाटत. आज जेव्हा कुठल्या तरी मंत्र्याच्या PAच्या फॅमिलीसोबत असं झालंय, असे सर्वसामान्य लोकांसोबत रोज किती काय काय घडत असेल. प्रत्येक सोशल मीडियावरती हा राग व्यक्त होतोय. पण असे भरपूर प्रकार आहेत जे रोज सर्रासपणे घडतायत. हॉस्पिटलवाले आपले फीज कमी करत नाही. हॉस्पिटलचं पण ते, स्कूलचं पण तेच आहे, स्कूलवाल्यांचं पण तेच आहे. फीज नाही भरली तर पोरांना पेपरला बसून देत नाही काही ठिकाणी.
फीज घेऊन या तेव्हा पेपरला बसा. अशी सगळी परिस्थिती, बेकार परिस्थिती आहे ही. किती बेकार परिस्थिती आहे. म्हणजे माणसाच्या जीवापेक्षा आता पैसा मोठा झालाय, पैसा झाला मोठा, जीव एवढा महत्वाचा नाहीये. जीवाची काहीच किंमत नाहीये, पैशाची किंमत आहे. पैसे नसेल तर सर्वसामान्यांनी हॉस्पिटलमध्ये जावं नाही, आजार घरातच काढावा. ऐकलं होतं व्हेंटिलेटरवरती पेशंट ठेवतात, मरतात पेशंट तरी व्हेंटिलेटरवरती ठेवतात, फक्त पैसे वसूल करण्यासाठी, बेडची फीज वसूल करण्यासाठी. आता तर फीज भरायला नाही, डिपॉझिट भरायला नाही म्हणून, डिपॉझिट भरायला नाही म्हणून ॲडमिशन नाकारलं. विचार करायची गोष्ट आहे. निंदनीय प्रकार. प्रत्येक जण निषेध व्यक्त करतोय. आणि त्या कोवळ्या जीवांचं काय चुकी होती त्यांची, त्यांच्या आईची काय चुकी होती. खूप वाईट वाटतं त्या मुलांच्या आईसाठी. खूप खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. असे प्रकार कुठंच घडावे नाही. प्रत्येकाला, प्रत्येक आई जी आपल्या डिलिव्हरीची किती आनंदाने वाट बघत असती, 9 महिने 9 दिवस आपल्या मुलांना पोटात ठेवून डिलिव्हरीची वाट बघते, एवढा त्रास सहन करते, अगदी मृत्यूपर्यंत जाते ना, एवढा त्रास सहन करून मृत्यूपर्यंत जाते. पण जेव्हा आपलं बाळ होतं तेव्हा त्या दुःखाचं तिला काहीच वाटत नाही. गेली आहे काही बाळांसाठी मृत्यूला कवटाळायला. कशाला असे हॉस्पिटल्स हवेत जे नाव स्वतःच्या नावापुढे लावतात, धर्मादाय हॉस्पिटल. 1 रुपया डिपॉझिट, ते काय 1 रुपया त्यांनी 1 रुपया भाडे जातो ते हॉस्पिटल चालतंय. जागा 1 रुपया, काय त्या हॉस्पिटलची किंमत? लाखो करोडो रुपये डॉक्टर घेतात फीज. परत त्यांची प्रायव्हेट हॉस्पिटल असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच डॉक्टरांची प्रायव्हेट हॉस्पिटल असतात. विचार करायची गोष्ट आहे. चला.